सध्याची एक ब्रेकिंग न्यूज आता आपल्याला मिळत आहे. अ, ज्या आधीच्या अ, जे जेऊर गटामध्ये अ, जे, अ, आदिनाथ संजीवनी पॅनलचे जे तीन उमेदवार विजयी झाले होते, त्यानंतर सालशे गटामध्ये सुद्धा आदिनाथ संजीवनी पॅनलचे तीन उमेदवार विजयी झाले. त्यानंतर आता पोमलवाडी उ- अ, व्यक्ती ऊस उत्पादक अ, या गटामध्ये अ, आदिनाथ संजीवनी पॅनलचे तीन उमेदवार या ठिकाणी परत एकदा विजयी झालेले आहेत. अशा प्रकारे आतापर्यंत जे आदिनाथ संजीवनी पॅनलचे जे दहा उमेदवार आहेत हे अ, विजयी झाले आहेत. सुरुवातीला सोसायटीचे अ, जे उमेदवार होते डॉक्टर हरिदास केवारे हे विजयी झाले होते. त्यानंतर आता हे न- तीन अ, पोमलवाडीचे, तर या संदर्भात अ, आता आपण अधिक माहिती घेत असताना आमदार नारायण पाटील गटाचे पोमलवाडी गटातील किरण कवडे, नवनाथ झोळ, संतोष पाटील यांचा सतराशे चौतीस मतांनी विजय झालेला आहे. अ, यामध्ये जर आतापर्यंत जाहीर झालेल्या दहा जागांच्या निकालापैकी दहा जागांवर आमदार नारायण पाटील गटाचे डॉक्टर हरिदास केवारे, श्रीमान चौधरी, महादेव पोरे, दत्तात्रय गव्हाणे, रविकिरण फुके, दशरथ हजारे, आबासाहेब आंबारे, किरण कवडे, नवनाथ झोळ, संतोष पाटील हे दहा उमेदवार विजयी झाले आहेत. तर अ, आता आपण अ, ह्या पोमलवाडी गटाचा जर अ, स- सारासार विचार केला तर यामध्ये जे पोमलवाडी गट आहे यामध्ये नारायण आबा पाटील गटाचे जे पोमलवाडी गटाचे उमेदवार होते किरण कवडे यांना आठ हजार पाचशे एकाहत्तर मते, नवनाथ झोळ यांना आठ हजार तीनशे त्रेचाळीस मते मते तर संतोष पाटील यांना आठ हजार तीनशे अठ्ठावीस मते, तर माजी आमदार संजय शिंदे गटाचे अ, म्हणजेच महायुती आदिनाथ बचाव पॅनलचे जे काही उमेदवार होते अ, त्यातील दशरथ पाटील यांना सहा हजार सातशे एक मत, बबन पाट बबन जाधव यांना सहा हजार आठशे सदोतीस मते, अ, नितीनराजे भोसले यांना सहा हजार सातशे आठ अशा प्रकारचे हे मतं मिळाले आहेत. तर अ, जे प्राध्यापक रामदास झोळ सर आहेत ते यांच्या अ, गटा यांचा जो आदिनाथ शेतकरी विकास पॅनल होता यामध्ये प्राध्यापक रामदास झोळ सर हे स्वतः त्यामध्ये उमेदवार होते, त्यांना एक हजार एकशे सदोतीस मते, अ, भरत जगताप यांना सातशे सहासष्ट मते, प्रकाश गिरंजे यांना सातशे पासष्ट मते, अशा प्रकारे अ, ह्या अ, सर्व उमेदवारांची मतांची मोजणी आहे आणि अशा प्रकारे ही सर्व मते अ, या या पोमलवाडी व्यक्ती ऊस उत्पादक गटातील उमेदवारांना मते मिळालेले आहेत. त्यामुळे आता आणि जो पुढील जो गट आहे केम आणि रायगाव, केम गटामध्ये स- स्वतः माजी आमदार अ, संजय मामा शिंदे हे त्या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उभा आहे उ- उभा आहेत. त्यामुळे केम गटामध्ये नेमकं अ, माजी आमदार संजय मामा शिंदे यांची एक जादू चालणार का? कारण की हा जो गट आहे हा पाटील गट आणि मोहिते पाटील गट यांचा बालेकिल्ला समजला जातो. त्यामध्ये खरंच संजय मामा शिंदे हे त्या ठिकाणी क- खिंडार पाडू शकतात का? कारण की आता ह्या तीन गटामध्ये तर पाटील गटाचे वर्चस्व या ठिकाणी दिसून अ, आलेलं आहे आणि पाटील गट कुठेतरी आता अ, जे बहुमता बहुमताकडे एक हाती सत्तेकडे आता म्हणजे आदिनाथ कारखान्याची एक हाती सत्तेकडे जाताना दिसून येत आहे. त्यानंतर रायगाव गटाचा विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा मोठमोठी नावं आहेत आणि त्या ठिकाणी सुद्धा चर्चेतली नावं आहेत. त्या- त्यामुळे हे दोन गट आता रायगाव आणि केम यामध्ये नेमकं कशा प्रकारे मतदारांचा कौल असणार आहे, पाटील गटाला या ठिकाणी कशा प्रकारे मतं मिळतात किंवा जे काय महायुती आदिनाथ बचाव पॅनल आहे ह्या येथील उमेदवारांना सुद्धा कशा प्रकारे अ, शेतकरी सभासद कशा प्रकारे मतदान करतात हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.